नमस्कार, अ, मी संगीता विठ्ठल पाटील, अ, नांदेड पंचायत समितीची मी अ, माजी सभापती आहे आणि उत्तर मतदारसंघामधून आत्ताच विधानसभेसाठी मी निवडणूक लढवलेली आहे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून. अ, माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे नांदेड उत्तर मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना अ, ईद निमित्त मी खूप खूप शुभेच्छा देते. रमजानचा महिना हा पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये अ, सर्व मुस्लिम बांधव लहान थोर अ, उपवास पकडतात, अ, त्याला ज्याला रोजा असं म्हटलं जातं आणि रोजाची सांगता ही ईदच्या दिवशी होत असते. म्हणून या पवित्र सणानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे मराठी माणसाचा जो पवित्र सण आहे नवीन वर्षाचा गुढीपाडव्याचा, आणि त्या गुढीपाडव्यानिमित्त सुद्धा मी नांदेड उत्तर मतदारसंघातील सर्व अ, बांधवांना अ, शुभेच्छा देते. धन्यवाद.